आज सदाभाऊ खोत, मी विजय मालक देशमुख, नवतंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीचा आम्ही धिक्कार केलेला आहे. हे संविधान बचाव म्हणून नेहमी ओरडतात, परंतु आज कायदे मंडळानं ज्या निवडणुकाची प्रक्रिया ईव्हीएम द्वारा मान्य केलेली आहे त्या प्रक्रियेलाच हे विरोध करत आहेत आणि त्यामुळं यांच्या फक्त तोंडात संविधानाची भाषा आहे, परंतु त्यांच्या मनामध्ये मनमानी सुरू आहे. हम करे सो कायदा हा शरद पवारांचा मार्ग आहे. ते लोकशाहीला मानत नाहीत, ते संविधानाला मानत नाहीत. पवार म्हणतील तसंच महाराष्ट्रात घडलं पाहिजे अशा भावनेतून ते आता महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमच्या बद्दल आंदोलन करतायत. परंतु सहा महिन्यापूर्वी त्यांचीच लेक लोकसभा बारामती मतदारसंघातून लाखाच्या पुढच्या फरकानं निवडून आलेले आहेत. त्यांचा नातू जवळपास अकराशे मतांनी कर्जत जामखेडमधून निवडून आलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला एक नातू सव्वा लाखानं पडलेला आहे. म्हणजे तुम्ही जी दोन तुमच्या घरातली नातेवाईक निवडून आलेले आहेत ते ईव्हीएम ती घोटाळा करून निवडून आलेले आहेत का, असा प्रश्न जनतेच्या मनामध्ये पडत आहे आणि त्यामुळं ईव्हीएम ही एकमेव जागा त्यांना लपण्यासाठी राहिलेली आहे. पराभव दडवण्यासाठी दुसरं कोणतंही कारण या महाविकास आघाडीला सापडत नसल्यामुळं ते आता ईव्हीएमच्या नावाने बोंबा मारत आहे.